आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि अमेरिकेदरम्यान अलीकडेच झालेल्या करविषयक घडामोडींबाबत अफवा पसरवणाऱ्या किंवा खोटे दावे करणाऱ्या समाजमाध्यमांवरच्या आशयांना बळी पडू नये असं आवाहन पत्र सूचना कार्यालयानं केलं आहे. कार्यालयाच्या सत्यता पडताळणी विभागानं असे आशय निर्माण अथवा सामायिक करणाऱ्यांवर कठोर टीका केली आहे. असा कोणताही आशय आपल्याकडं सामायिक करण्यापूर्वी किंवा त्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी अधिकृत स्रोतांकडून पडताळणी करून घेण्याचं आवाहनही विभागानं वापरकर्त्यांना केलं आहे. संसदेची दोन्ही सभागृह दिवसभरासाठी तहकूब करण्यात आली. झारखंड मुक्ती मोर्चाचे ज्येष्ठ नेते आणि विद्यमान खासदार शिबू सोरेन यांचं आज सकाळी नवी दिल्ली इथं निधन झालं. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी राज्यसभेचं कामकाज तहकूब करण्यात आलं. बिहारमध्ये झालेल्या विशेष सघन सुधारणा कार्यक्रमावर विरोधी पक्षांच्या निषेधामुळे लोकसभेचं कामकाज सुरूच राहिलं. दुपारी दोन वाजता पहिल्या तहकुबीनंतर कामकाज पुन्हा सुरू झालं तेव्हा विरोधी पक्षांनी दीर्घेमध्ये जाऊन एस आय आर कार्यक्रमावर चर्चा करण्याच्या त्यांच्या मागणीच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. वारंवार आवाहन करूनही गोंधळ सुरूच राहिल्यानं अध्यक्षांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. बिहारमध्ये मतदार याद्यांच्या पुनरीक्षणात पासष्ट लाख चौसष्ट हजार व्यक्तींची नावं हटवण्यात आल्याचा आरोप काँग्रेसनं आज वार्ताहर परिषदेत केला. या प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या गैरप्रकारांबद्दल केंद्रीय निवडणूक आयोगाला लिहिलेल्या पत्रांना प्रतिसाद मिळाला नाही असं बिहारचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष राजेश कुमार यांनी सांगितलं. निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर यादीतून वगळण्यात आलेल्या लोकांची यादी नाही, शिवाय त्यांनी प्रसिद्ध केलेल्या निवेदनातही त्याचा उल्लेख नाही असं ते म्हणाले. नागपूर सुधार प्रन्यास इमारत पश्चिम विभाग दुसरा माळा स्टेशन रोड सदर नागपूर इथलं कार्यालय आजपासून नवीन पत्त्यावर स्थलांतरित करण्यात येत आहे. आता हे कार्यालय इमारत पश्चिम विभाग नागपूर सुधार प्रन्यास सदनिका क्रमांक ए दोनशे सात, ए दोनशे आठ, ए विंग दुसरा माळा N I T Bhamti housing scheme London street इथं असेल. इमारत पश्चिम विभाग नासुप्रशी संबंधित पत्रव्यवहार स्थानांतरित पत्त्यावर करावेत असं एका पत्राद्वारे कळवण्यात आलं आहे. बालरंगभूमी परिषद नागपूर शाखेतर्फे मराठी बालनाट्य दिवस विविध केंद्रांवर उत्साहात साजरा करण्यात आला. डॉक्टर अनिल कवडे यांच्या मार्गदर्शनात स्कूल ऑफ स्कॉलर्स आकर्षण हॉल अत्रे लेआउट इथं नाट्यछटा, साभिनय काव्यपठण, नकला, नृत्य इत्यादी विविध कलांचं सादरीकरण बालकांनी केलं. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून ज्येष्ठ रंगकर्मी श्रद्धा तेलंग तर अध्यक्षस्थानी आभा मेघे होत्या. अँडरसन तेंडुलकर ट्रॉफी क्रिकेटमध्ये भारतानं आज लंडनमधील ओव्हल इथं इंग्लंडविरुद्धच्या शेवटच्या कसोटी सामन्यात सहा धावांनी रोमांचक विजय मिळवत पाच सामन्यांची मालिका दोन दोन अशी बरोबरीत आणली. यजमान इंग्लंडचा संघ पाचव्या दिवशी दुसऱ्या डावात तीनशे सदुसष्ट धावांवर सर्वबाद झाला. भारतानं पहिल्या डावात दोनशे चोवीस आणि दुसऱ्या डावात तीनशे शहाण्णव धावा केल्या होत्या. इंग्लंडचा संघ पहिल्या डावात दोनशे सत्तेचाळीस धावांवर सर्वबाद झाला. सिराजनं दुसऱ्या डावात पाच सह एकंदर नऊ बळी घेतले. त्याला सामनावीर घोषित करण्यात आलं. शुभमन गिल आणि हॅरी ब्रुक दोघांनाही मालिकावीर घोषित करण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.